श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण राजमाची रेसिपी पाहणार आहोत. साठी सात ते आठ तास आपल्याला इथं राजमा भिजवून घ्यायचा आहे. भिजलेला राजमा आपल्याला कुकरमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात पाणी घालून घ्यायचं. मी दोन ग्लास पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत. त्यात तेजपत्ता, दालचिनी, लवंग टाकून आपल्याला शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. इथं आपल्याला मीडियम गॅसवर पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मी सहा शिट्ट्या देऊन घेतले. इथं राजमा माझा शिजलेला आहे. आता लगेच आपण फोडणीची तयारी करून घेऊ. त्यासाठी मी इथं मीडियम दोन कांदे घेतले. त्याला असं मोठे मोठे चॉप करून घ्यायचे आणि चॉपरमध्ये टाकून आपल्याला त्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, बारीक चॉप झालेला आहे कांदा आपला. त्यानंतर आपल्याला तसंच टोमॅटो पण मोठे मोठे कट करून त्याची पण पेस्ट करून घ्यायची. हे बघा, आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढई गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा इतकं तेल घेतलं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचे जिरे टाकून घ्यायचे आहेत. जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा चॉप केलेला. कांद्याला परतत राहायचं. हलका सोनेरी कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. गॅस स्लो ठेवायचा. आता इथं कांदा सोनेरी कलरचा झालेला आहे. त्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची. ते पण चांगलं परतून घ्यायचं. इथं मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरेची पेस्ट करून ठेवलेली आहे. ते एक चमचा घेणार आहे मी इथं. त्याला पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण टोमॅटो पेस्ट टाकूयात. टाकून स्लो गॅसवर छान परतून घ्यायचं.
बघा, चांगलं तेल सुटलेलं आहे. तर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत यात. एक चमचा धना पावडर टाकले मी, एक चमचा इतकं गरम मसाला, त्यानंतर दोन चमचे इतके लाल तिखट टाकले. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणखीन एक चार ते पाच मिनिट आपल्याला याला चांगलं परतून घ्यायचं आहे. बघा, चांगलं तेल सुटलेलं आहे, छान मसाला भाजला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला ती शिजवून घेतलेला राजमा टाकून घ्यायचा आहे. राजमा थोडासा परतून घ्यायचा. आता आपल्याला यात पाणी ॲड करायचं आहे. मी अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे. राजमा हा थोडासा थिकच असतो, आपल्याला जितकं लागेल तितकंच पाणी घ्या. त्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकते यात. मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची वरून. आणखीन आपल्याला चार ते पाच मिनिट शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिट झाले आहे इथं. बघा किती छान थिकनेस आलेला आहे भाजीला. छान असा राजमा आपला तयार आहे. शक्यतो हे भातासोबतच खाल्लं जातं राजमा चावल. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा.